दोडामार्ग चौकात आज उद्योजक श्री विवेकानंद नाईक यांच्या सौजन्याने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे विधिवत पूजनासह प्रतिष्ठापना करण्यात आली. ढोल ताशांच्या पथकांनी शिवगर्जनांचा आवाज बुलंद केला. नव्याने स्थापित झालेल्या या शिवपुतळ्याचे श्री विशाल परब यांनी पूजन करीत छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली. या सोहळ्याने दोडामार्गचे वातावरण शिवमय झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे मनामनावर असलेले गारूड आणि त्यांच्या विचारांचे शिवतेज या आसमंतातून कधीही ओसरणार नाही याचा पुन्हा एकदा प्रत्यय आज आला. यावेळी विशाल परब यांच्यासमवेत दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, उद्योजक विवेकानंद नाईक, माजी भाजपा तालुकाध्यक्ष रंगनाथ गवस, बांधकाम सभापती नितीन मणेरीकर, नगरसेवक गौरी पारसेकर, सुकन्या पनवेलकर, पराशर सावंत, दीपक गवस, प्रकाश गवस, महेश गवस, वक्रतुंड कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष मनोज पारसेकर, ॲडव्होकेट सोनू गवस, उदय पास्ते, सामाजिक कार्यकर्ते समीर रेडकर, विशाल मणेरीकर तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दल दोडामार्ग युवा मित्र आकाश कुबल, गोविंद नाईक, मनोज वझे, निळकंठ फाटक, निलेश साळगावकर, पत्रकार शिरीष नाईक यासह दोडामार्ग तालुक्यातील संघटना, विविध संघटना, पदाधिकारी, व्यापारी, उद्योजक आणि दोडामार्ग ग्रामस्थ, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Pratik Rane, Konkan live breaking, Dodamarg.
Sindhudurg आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुका आणि दोडामार्ग मध्ये आपल्या सगळ्यांचं, जगाचं आणि विशेष करून आपल्या कोकणाचं सर्वांचं आराध्य दैवत आहे. या आराध्य दैवतासाठी आपण सर्वांनी एक घोषणा देऊया. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज सर्वांचा, संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय या नगरीचे प्रथम नागरिक चेतनजी चव्हाण साहेब, नगराध्यक्ष साहेब, त्याचप्रमाणे त्यांची सर्व टीम, त्याचप्रमाणे आमच्या बरोबर आलेले हायकोर्टचे ॲडव्होकेट सन्माननीय अनिलजी निरवडेकर सर, त्याचप्रमाणे नाईक साहेब आहेत ज्यांनी या ठिकाणी ही जागा आणि संपूर्ण आम्हाला मार्गदर्शन केले, नितीनभाई यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, ज्यांच्यामुळे आज महाराजांची प्रतिकृती आणि ही जागा ज्यांनी दिली त्यांच्यासाठी विशेष करून आभार आमचे. आज छत्रपतींबद्दल बोलायचं म्हटलं तर अनेक गोष्टी आहेत, पण आपण बोलू तेवढं कमी आहे, कारण छत्रपती आणि छत्रपतींचंच रक्त हे आमच्या प्रत्येकामध्ये आहे. मला असं वाटतं की कोकण भूमीमध्ये छत्रपतींनी आज जी काय तयार झाली त्यावेळी केलेल्या कर्तृत्ववान काही गोष्टींमुळे आपल्या या विशेष भागाची ओळख झाली. आणि मला असं वाटतं की छत्रपतींचा पुतळा आणि त्याचा खरोखर जर हे नियोजन कोणी केलं असेल तर सन्माननीय चेतनभाई आणि त्यांच्या पूर्ण टीमसाठी आपण जोरदार टाळ्या देऊ.
कारण मला असं वाटतं, मी अनेक महिने ऐकत होतो की सन्माननीय चेतनभाई या ठिकाणी आणि त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी छत्रपतींचं हे सगळं नियोजन, मूर्ती कसं बसवायचं, कसं नियोजन करायचं, अनेक दिवस चालू होतं. विशेष करून या सर्व मंडळींना मी धन्यवाद मानतो. आणि आज दोडामार्गवासियांना आज एवढा सुंदर कार्यक्रम आम्हाला तुम्ही तुमच्यामुळे आम्ही पाहू शकलो, याबद्दल मी धन्यवाद मानतो. यानंतर भविष्यातही या ठिकाणी कोणताही कार्यक्रम असेल तर छत्रपतींच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे आपण शेवटची एक घोषणा देऊ, बाकी कार्यक्रम आपले चालू राहतील. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.